नमस्कार, जयसिंगपूर नगरी न्यूज मध्ये आपलं सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या दिवसभरातील काही ठळक घडामोडी.
स्वप्रेरित व्हा. डॉक्टर विजय मगदूम, जे जे मगदूम अभियांत्रिकीमध्ये विद्यार्थ्यांचं स्वागत. जयसिंगपूर येथील डॉक्टर जे जे मगदूम कॉलेज ऑफ इंजिनिअरिंगमध्ये प्रथम वर्ष, द्वितीय वर्ष अभियांत्रिकी, एम टेक तसेच एम सी एमध्ये प्रवेश घेतलेले विद्यार्थी व पालक यांचा स्वागत व सत्कार समारंभ संपन्न झाला. कार्यक्रमाची सुरुवात ट्रस्टचे दिवंगत चेअरमन कैलासवासी डॉक्टर जे जे मगदूम व कैलासवासी प्रभा जे मगदूम यांच्या प्रतिमेस वंदन करून करण्यात आली. प्रथम वर्ष विभाग प्रमुख डॉक्टर एम बी भिलवडे यांनी प्रास्ताविकात उपस्थितांचं स्वागत करून कार्यक्रमाचा हेतू विशद केला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम होते. कार्यक्रमासाठी उद्योगपती श्री अजित गटे, महाविद्यालयाचे माजी विद्यार्थी व पीडब्ल्यूडीचे कार्यकारी अभियंता श्री क्रांतिकुमार मिरजकर, पोलीस उपाधीक्षक श्री अमोल ठाकूर, प्राध्यापक युवराज पाटील, कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील आडमुठे उपस्थित होते. आपण स्वायत्त महाविद्यालयामध्ये प्रवेश घेतलाय. एन ई पी दोन हजार वीसनुसार शैक्षणिक अभ्यासक्रमासोबत परदेशी विद्यापीठाशी सामंजस्य करार करून नवीन तंत्रज्ञानयुक्त अभ्यासक्रम महाविद्यालयाने अंतर्भूत केलाय. त्याचा फायदा प्लेसमेंट, विद्यापीठातील रँकर्स, परदेशात स्कॉलरशिप मिळवून देण्यासाठी विद्यार्थ्यांना निश्चित होईल, असं प्रभारी प्राचार्य डॉक्टर शुभांगी पाटील म्हणाल्या. विद्यार्थ्यांना चांगले शिक्षण, सोयीसुविधा यासोबत चांगले प्लेसमेंट देण्याची ग्वाही कार्यकारी संचालक डॉक्टर सुनील आडमुठे यांनी दिली. ट्रस्टचे चेअरमन डॉक्टर विजय मगदूम व व्हाईस चेअरपर्सन ॲडव्होकेट डॉक्टर सोनाली मगदूम यांनी प्रवेशप्राप्त विद्यार्थ्यांचं अभिनंदन केलं. चांगल्या प्लेसमेंटसोबत चांगलं इन्फ्रास्ट्रक्चर देण्यामध्ये व्यवस्थापन कोणत्याही प्रकारची कुचराई करणार नाही. विद्यार्थ्यांनी त्याचा लाभ घ्यावा, असं त्यांनी नमूद केलं. आपण चांगल्या नोकरीच्या शोधात फिरण्यापेक्षा चांगले उद्योजक होऊन इतरांच्या हाताला काम देऊ शकतो, असं श्री अजित गटे यांनी सांगितलं. सोबतच काही विद्यार्थ्यांना त्यांनी आपल्या कंपनीमध्ये नोकरीची नियुक्तीपत्र दिली. आपल्या जडणघडणीमध्ये महाविद्यालयाचा सिंहाचा वाटा असून महाविद्यालयाचा मी ऋणी आहे, असे गौरवोद्गार श्री क्रांतिकुमार मिरजकर यांनी काढले. मुलींनी धाडसी बनलं पाहिजे, गरज वाटेल तिथं पोलीस प्रशासनाची मदत घेऊन समाजकार्यात झोकून दिलं पाहिजे, असं मत डीवायएसपी अमोल ठाकूर यांनी व्यक्त केलं. फेसबुक, इंस्टाग्रामच्या पाठीमागे न लागता कष्टकरी आईवडिलांची आठवण ठेवून प्रेरित होऊन धाडसी बनवून विद्यार्थ्यांनी वागलं पाहिजे. तंत्रज्ञानात आपण कितीही मोठे झालो तरी आईवडिलांचा विसर पडू देऊ नका, असं मत प्रेरणादायी वक्ते प्राध्यापक युवराज पाटील यांनी मांडलं. पाटील सरांनी आपल्या ओघवत्या भाषेत उपस्थित पालकांच्या डोळ्यांच्या कडा ओल्या केल्या. कार्यक्रमास सुरुवातीस सांस्कृतिक विभागाकडून सांस्कृतिक कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. कार्यक्रमासाठी माजी विद्यार्थी, नवप्रवेशित विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी सर्व प्राध्यापक, शिक्षकेतर कर्मचारी, प्रथम वर्ष अभियांत्रिकी विभागानं विशेष परिश्रम घेतले. आभार डीन स्टुडंट्स प्राध्यापक पी पी पाटील यांनी मानले.
आमच्या जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हो, स्क्रीनवर दिसत असलेला व्हॉट्सअप नंबर तुमच्या मोबाईलमध्ये ॲड करा. पाहत रहा जयसिंगपूर नगरी न्यूज चॅनल.